परभणी शहरातील जायकवाडी समोर मंगल कार्यालयात मंगळवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या उपस्थितीत आज स्नेहसंवाद मेळावा संपन्न झाला. भाजपा शहर महानगरचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचा भव्य सत्कार करून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर म्हणाल्या की जिल्ह्यातील नागरिकांसोबत संवाद मांडण्याचा आहे आणि परभणी जिल्ह्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगरपालिका, महानगरपालिका भाजपच्या ताब्यात नक्की येणार असल्याचे मत नामदार मेघनाताई बोर्डीकर यांनी मांडले. या व्यासपीठावर सुरेशराव वरपुडकर, डॉक्टर केदार खटिंग, मंगलताई मुदगलकर, सुनील देशमुख, प्रमोद वाकोडकर, राधाजी शेळके, राजेश देशमुख, रितेश जैन आदी उपस्थित होते. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देविदास खरात.
आज दिवाळीनिमित्त आमचे महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी संपूर्ण महानगर येथील आमचे पदाधिकाऱ्यांचा स्नेह मेळावा ठेवला होता आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, जानेवारीपूर्वी सर्व निवडणुका घ्यायचं. मग त्या निमित्ताने सुद्धा आम्ही इथं सर्व जमलेल्या आमच्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन स्वबळावरती. बघा, मी सांगते, परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्या नगरपालिकांमध्ये, महानगरपालिकेमध्ये इतर कुठल्याही पक्षाचा पॅनल पूर्ण होईल एवढे उमेदवार त्यांच्याकडे नाहीत. भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारांची मोठी संख्या आहे, कारण की जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका आणि महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये मतदार हा भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी इच्छुक असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांची रांग लागलेली आहे. अतिवृष्टीची मदत आपल्या जिल्ह्यातील 80% शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज सकाळपर्यंत जमा झालेली आहे. उर्वरित रक्कमसुद्धा म्हणजे 100% दुपारपर्यंत संपूर्ण शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि आज दिवाळीनिमित्त आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हावासियांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते की त्यांना ही दिवाळी आनंददायी व आरोग्यदायी जावो.